नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आता मिनी ट्रॅक्टर घेता येणार आहे आणि या मिनी ट्रॅक्टरवर नव्वद टक्के अनुदान मिळणार आहे आणि त्याच संबंधीची जी माहिती आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घ्यायचा असेल आणि तोही मिनी ट्रॅक्टर, या ट्रॅक्टरसाठी नव्वद टक्के अनुदान मिळणार आहे आणि हे अनुदान मिळणार आहे जे अनुसूचित जमातीतील शेतकरी असतील, नवबौद्ध गटातील शेतकरी असतील, अशा शेतकऱ्यांचा जो स्वयंसहायता बचत गट आहे अशा बचत गटांना नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर मिळणार आहे आणि हा ट्रॅक्टर नऊ ते अठरा एच पीचा असणार आहे. आणि यासोबत त्या शेतकऱ्यांना त्या ट्रॅक्टर सोबत जी काही साधनं असतात त्यामध्ये रोटाव्हेटर असेल, कल्टिव्हेटर असेल किंवा ते तिरी असेल, ट्रेलर असेल छोटं, हे सुद्धा त्यामध्ये सोबत मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर आणि जी काही सोबतची साधनं आहेत यांचं मिळून जे अनुदान होणार आहे हे नव्वद टक्केपर्यंत मिळणार आहे. आता त्यामध्ये हे अनुदान तीन लाख पंधरा हजार रुपयापर्यंत असेल तर मिळणार आहे आणि त्याच्या वरी जर गेलं तर वरी मिळणार नाही, कारण तीन लाख पंधरा हजार पर्यंतच अनुदान म्हणजे नव्वद टक्केपर्यंत मिळणार आहे. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील जे काही बचत गट असतील स्वयंसहायता, तर यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे असं समाज कल्याण अधिकाऱ्यांनी आवाहन सुद्धा केलेलं आहे. आणि नाशिक जिल्ह्याचे जे काही समाज कल्याण अधिकारी आहेत या योजनेअंतर्गत अशा स्वयंसहायता बचत गटांना नव्वद टक्के अनुदानावर हे ट्रॅक्टर आणि त्याच्यासोबतची जी काही साधनं असतील ही मिळणार आहेत, अशी ही माहिती होती. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.